उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता हा मुख्य वर्दळीचा ठिकाण आहे नांदेड शहरातील. तर ह्या वाटसरूंना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून भीम प्रहार सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी 24 तास पाण्याची सोय व्हावी म्हणून गेल्या एक वर्षापासून आम्ही सतत त्यांना पाठपुरावा करत आहोत. आणि महानगरपालिका कायदा 1888 नुसार ह्या शहरामधील सर्व नागरिकांना पिण्याची सोय ही महानगरपालिका करत असते. आणि महानगरपालिकेने त्यांच्या याच्यामध्ये 3 ठराव घेतलेत ह्या जागेमध्ये पाणी द्यावे म्हणून, ह्या जागेचं सुशोभीकरण व्हावं म्हणून, परंतु महानगरपालिका ह्या ठिकाणी चाल ढकल करत आहे. तर आमची मागणी अशी आहे ह्या ठिकाणी की नांदेड शहरातील जे काही वाटसरू आहेत ह्या ठिकाणाहून जातात, लहान थोर मुलं ह्या ठिकाणाहून जातात, वृद्ध लोक ह्या ठिकाणी येऊन बसत असतात, त्यांची बसण्याची ह्या ठिकाणी सोय ठिकाणी केलेली आहे. भीम योद्धा श्याम निलंगेकर यांच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन, सत्याग्रह आंदोलन ह्या ठिकाणी आज करत आहोत.
सर, अनेकदा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अथवा एरवी पण दूषित पाणी सुद्धा येते नळाला, तर काय सांगाल?
हे महानगरपालिकेची क्षम्य चूक आहे, त्यांनी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. कोणताही खाजगी माणूस उठसूट करतो आणि खड्डा खोदतोय, परंतु खड्डा खोदल्याच्या नंतर त्याच्यावर कारवाई करायचं हे महापालिका प्रशासनाचं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. परंतु गेल्या 2 वर्षापासून महापालिकेमध्ये प्रशासकीय राज चाललेला आहे, त्यांच्यावर कोणाचा वचक राहिलेला नाही. म्हणून आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने ते दूषित पाणीसुद्धा या ठिकाणाहून बंद व्हावं आणि शहराला स्वच्छ पाणी मिळावं यासाठी सुद्धा आमचा लढा चालू आहे.